अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आज आपण एक अतिशय पवित्र विषय जाणून घेणार आहोत. पितृपक्षातील दिव्याचे महत्त्व आणि पितृदोष निवारणाचा उपाय. आपण प्रत्येकजण आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांती, प्रगतीची अपेक्षा करतो. पण अनेक वेळा सतत प्रयत्न करूनही अनेक अडथळे येतात, संकटे थांबत नाहीत, आरोग्याच्या समस्या सतावतात आणि घरातील वातावरणही अस्थिर राहते. यामागचं एक प्रमुख कारण म्हणजे पितृदोष आणि पितृदोष निवारणासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्ष म्हणजे काय? हिंदू पंचांगानुसार भाद्रपद पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील 15 दिवसांचा काळ म्हणजे पितृपक्ष. या काळात आपले पितर पृथ्वीवर आपल्या घरी येतात असं शास्त्र सांगतं. आपण या दिवसात त्यांना आठवून त्यांचं स्मरण, श्राद्ध, तर्पण आणि दानधर्म केल्यास ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. पण जर आपण पितरांचा सन्मान केला नाही तर ते नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे पितृदोष निर्माण होतो. पितृदोषाची लक्षणे कोणती? मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडतो की पितृदोष आहे हे कसं कळतं? त्याची काही लक्षणे अशी सांगितली आहेत. घरात नेहमी वादविवाद होणे, सतत आजारपण सतावणे, आर्थिक अडचणी कायम राहणे, मुलांमध्ये प्रगतीचा अभाव, घरात सुख शांतीचा अभाव, स्वप्नांमध्ये पाण्याचे दर्शन होणे किंवा पितरांचे संकेत दिसणे. जर अशी लक्षणे जाणवत असतील तर पितृदोष निवारणासाठी योग्य उपाय करणे गरजेचे आहे. दिव्याचे महत्त्व काय आहे? आपल्या भारतीय संस्कृतीत दिवा लावण्याला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर तो ऊर्जा, सकारात्मकता आणि आध्यात्मिकता यांचं प्रतीक आहे. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि देवतांचा तसेच पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितृपक्षात दिव्यांचं महत्त्व अधिक वाढतं, कारण दिवा हा पितरांना मार्गदर्शन करणारा प्रकाश मानला जातो. जसं प्रवासी अंधारात दिशेसाठी दिव्याचा आधार घेतात, तसंच आपल्या पितरांनाही दिव्याचा प्रकाश मार्ग दाखवतो. मित्रांनो, आता जाणून घेऊया मुख्य उपाय. पितृपक्षाच्या काळात रोज संध्याकाळी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशा एक तुपाचा दिवा लावावा. हा दिवा लावताना पितरांना मनोभावे स्मरण करा आणि मनात प्रार्थना करा, हे माझ्या पितरांनो, आपण आमच्या कुटुंबावर कृपा करा, आमच्या अडचणी दूर करा, आमच्या घरात सुख शांती नांदो. हा दिवा साधा असला तरी त्याचं सामर्थ्य अतिशय मोठं आहे. यामुळे पितृदोष संपतो, घरातील संकटे दूर होतात, मुलांची प्रगती होते आणि पितरांचे आशीर्वाद कायम मिळतात. जर आपण हा उपाय मनापासून केला तर पितृदोष नष्ट होतो. जे अडथळे आयुष्यात वारंवार येत होते ते कमी होतात. पितरांचे आशीर्वाद मिळतात. आपल्याला त्यांच्या कृपेने सुख, शांती आणि आरोग्य प्राप्त होतं. घरातील वातावरण शुद्ध होतं. नकारात्मक ऊर्जा निघून जाते. कामात यश मिळतं. अडकलेली कामं पुढे सरकू लागतात. आयुष्य अगदी अधिक आनंदी आणि मंगलमय होतं. पितृपक्षात दिवा लावणे म्हणजे केवळ एक उपाय नाही, तर तो एक कृतज्ञतेचा भाव आहे. आपल्या जन्माला कारणीभूत असणाऱ्या पूर्वजांना आपण आठवतो, त्यांच्या त्यागाची आठवण ठेवतो आणि त्यांचं स्मरण करतो. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की पितृदेव भव, म्हणजे पितरांना देवतांसारखं मानलं आहे. त्यांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय जीवनात खरी प्रगती होत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळाले की आपले सर्व संकटे दूर होतात. ज्या घरात रोज संध्याकाळी दिवा लावला जातो त्या घरातून पितृदोष नष्ट होतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि आनंद नांदतो. म्हणून पितृपक्षाच्या या काळात रोज संध्याकाळी ईशान्य दिशेला तुपाचा दिवा लावा. मनापासून पितरांना स्मरण करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Krupasindhu Swami Samarth या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं जीवन मंगलमय हो. श्री स्वामी समर्थ.